नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण कोणत्याही प्रकारचं वाटण न करता झटपट अशी मसूर आमटी कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर रेसिपीला एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी दोन प्रकारचे मसूर घेतलेले आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, हा मसूर आहे, हा मोठा आहे आणि हा मसूर डाळीसाठी वापरला जातो आणि ते एकदम बारीक असा हा मसूर आहे, हा भाजीसाठी वापरला जातो. तर इथे ह्या मसूरला आमच्या इकडे मावळी मसूर म्हणून ओळखला जातो आणि हा चवीला छान लागतो. आता हा मसूर मी स्वच्छ असा निवडून घेतलेला आहे. यामध्ये काही गाराचे खडे असतात, काही मातीचे खडे असतात, ते सगळं निवडून घेतलेलं आहे. कारण हा मसूर आहे हा मावळामध्ये जास्त प्रमाणात पिकवला जातो, त्यामुळे यामध्ये खडे वगैरे असतात, ते स्वच्छ करून घ्यायचे आहे. तर इथे मी कुकरचा डब्बा घेतलेला आहे आणि त्यामध्ये हे मसूर घालणार आहे आणि यामध्ये आपल्याला भरपूर सारं पाणी घालून दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. कारण हे मातकट असतात, यावरती बरीचशी धूळ असते, पावडर असते, ते सगळं आपल्याला स्वच्छ करून धुवून घ्यायचं आहे अगदी दोन तीन वेळा. तर इथे मी मसूर स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. खूप जास्त पाणी घालायचं नाही, मसूर अगदी एक पेरभर वरती पाणी राहील एवढं आपल्याला पाणी घालायचं आहे. आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक कांदा एकदम बारीक कट केला, मध्यम साईजचा कांदा घ्यायचा. आता जेवढी तुम्हाला भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही कांदा घ्यायचा आहे. आणि दोन छोटे छोटे टोमॅटो मी एकदम लाल पिकलेले बारीक कट करून घेतलेले ते यामध्ये घालायचे आहे. आता मसूर आपल्याला कुकरला शिजवून घ्यायचे आहे. तर इथे मी कुकरमध्ये एक ग्लास पाणी घातलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला मसूरचा डब्बा ठेवायचा आहे आणि यावरती सुद्धा आपल्याला झाकण ठेवायचं आणि कुकरचं झाकण लावून आपल्याला मोठ्या गॅसवर तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. कारण आपण मसूर भिजवलेलं नाही आणि मसूर एकदम छोटा आहे, त्यासाठी तीन शिट्ट्यामध्ये छान असा मऊ शिजतो. आपण कुकरच्या तीन शिट्ट्या घेतलेल्या आणि कुकर पूर्ण थंड करून आपण डबा बाहेर काढून घेतलेला आहे. आणि इथे बघा, मसूर अगदी मऊ असा शिजलेला आहे. अशा पद्धतीनेच आपल्याला मसूर शिजवून घ्यायचा आहे. आता आपल्याला अगदी थोडासा घोटून घ्यायचा आहे, एकजीव करायचा आहे. आता यामध्ये आपण कांदा टोमॅटो टाकलेला आहे. आपल्याला कोणत्याही प्रकारचं वाटण तयार करायचं नाही, त्यासाठी यामध्ये आपण कांदा टोमॅटो घातलेला आहे. आणि असं जर कांदा टोमॅटो जर यामध्ये घातलं तर भाजीची चव आहे, जी आमटीची चव आहे ती अतिशय सुंदर लागते. तुम्ही कधी केलं नसेल तर ह्या पद्धतीची आमटी जरूर करून बघा.
बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे घोटून घ्यायचं आहे आणि काही दाणेसुद्धा दिसले पाहिजे अशा पद्धतीने घोटायचं आहे. तर आता आपल्याला आमटी बनवायची आहे. त्यासाठी इथे कढई गरम करायला ठेवली आणि यामध्ये घालायचं आहे आपल्याला तीन ते चार चमचे तेल. तेल तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घालायचं आहे. आता तेल गरम झालं की यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी. आता हे आपल्याला फुलवून घ्यायचे आहे आणि यामध्येच घालायचं आहे आपल्याला अगदी थोडासा हिंग. हिंग जरूर घाला, त्यामुळे चव छान येते. आणि आपल्याला यामध्ये घालायचं आहे कढीपत्त्याची काही पाने. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊ आणि मिक्स केल्यानंतर लगेचच यामध्ये घालायचं आहे आपल्याला सात ते आठ लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या त्या यामध्ये घालायच्या आहे. असा लसूण ठेचून घातला की भाजीची चव छान लागते. आता हे आपण परतून घेऊ. थोडंसं हलकंसं आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचं आहे. जो लसणाचा कच्चेपणा आहे तो आपल्याला घालवायचा आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही वाढवायची नाही, लोच ठेवायची आहे. तर इथे लसूण परतून झालेला आहे. आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला मसाले. इथे पाव चमचा हळद, एक चमचा मिरची पावडर, एक चमचा कांदा लसूण मसाला. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला लगेचच घालायचं आहे आपण जो मसूर शिजवून घेतलेला तो यामध्ये घालायचा आहे. दोन ते तीन मिनिटे आपल्याला ह्या लसणाच्या फोडणीमध्ये परतून घ्यायचं आहे. आता इथे परतून घेतल्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे पाणी. आपल्या गरजेनुसार इथे पाणी घालायचं आहे, कारण ही आमटी पातळ असते आणि आमटी जेव्हा तयार होते आणि थंड झाल्यानंतर ती घट्ट होते, आळते, त्यासाठी थोडीशी आपल्याला पातळच ठेवायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी दीड ग्लास पाणी घातलेलं आहे. गरम पाणी घालायचं, त्यामुळे काय होतं, चवसुद्धा टिकून राहते आणि शिजण्याची प्रोसेससुद्धा ही चालू राहते, चव अजिबात बदलत नाही. आणि थंड पाणी जर घातलं तर उकळी येण्यासाठी वेळ लागतो आणि आपला गॅससुद्धा वाया जातो आणि चवीमध्ये फरक पडतो. तर त्यासाठी आता यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीपुरतं मीठ आणि आपल्याला यामध्ये घालायचे आहे भरपूर सारी कोथिंबीर. आता हे मिक्स करून घेऊ आणि मोठ्या गॅसवर आपल्याला एक उकळी काढायची आहे.
तर इथे आमटीला मोठ्या गॅसवर उकळी आलेली आहे आणि आता गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आणि यावरती थोडीशी फट राहील असं झाकण ठेवायचं आणि आठ ते दहा मिनिटे आपल्याला ही आमटी आटवून घ्यायची आहे. अशी जर कोणत्याही प्रकारची आमटी असो, भाजी असो, ती जर सात ते आठ मिनिटे जर मंद गॅसवर आटवून घेतली तर त्याची चव अतिशय दुपटीने वाढते. त्यासाठी आपल्याला आमटी ही आटवून घ्यायची आहे. तर इथे नऊ ते दहा मिनिटे झालेली आहे आणि आमटी अतिशय छान अशी आटलेली आहे. जेवढी जेवढी आपण आमटी आटवून घेऊ तेवढी ती चवीला दुपटीने वाढते. तर इथे तुम्ही घट्ट पातळ बघू शकता, एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये आपली आमटी तयार झालेली आहे. आपण कोणत्याही प्रकारचं इथे वाटण घातलेलं नाही तरी आमटीचा वास अतिशय छान असा दरवळतोय. ज्यावेळेस आपण आमटी खातो त्यावेळेस लसूण दाताखाली आला की अतिशय छान अशी आमटी लागते. तुम्ही भाकरीबरोबर खाऊ शकता, चपातीबरोबर, अगदी भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. आमच्या घरामध्ये तर आठवड्यातून चार वेळा ही आमटी बनवलीच जाते, कारण माझ्या मुलांना भाताबरोबर खूप आवडते. तर तुम्हीसुद्धा अशी ही आमटी एकदा जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.